साथीया deal a love story भाग दहा. राहुल आज बिजीच होता. अंजलीलाही फोन करायला वेळ मिळाला नव्हता. रात्री आठ वाजता राहुल घरी आला. सगळे हॉलमध्येच बसलेले होते. तो सगळीकडे नजर मारतो, पण त्याला अंजली कुछ कुठेच दिसत नाही. आई त्याला असं बघताना बघून म्हणाल्या, काय झालं राहुल, कोणाला शोधत आहेस का? राहुल म्हणतो, आई अंजू कुठे आहे, दिसत नाही आहे. आजी म्हणाल्या, ती तिच्या दादाकडे गेली आहे. उद्या रक्षाबंधन आहे ना, अजय आला होता तिला घ्यायला. त्यात तिच्या लग्नाचा पहिलाच रक्षाबंधन आहे. राहुल म्हणतो, एक फोन करून सांगायची पद्धत नाही आहे का? आई बोलणारच की आत्या आजी मध्येच बोलतात. तुझी बायको उठसूट माहेरी पडते, तुला सांगितलं नाही म्हणजे तुला काही किंमतच नाही आहे. नवऱ्याला सांगून जावं, पण नाही. माझी किरण असती तर नाही अशी कधीच वागली नसती. तिने तर राहुलच्या मागे पुढेच केलं असतं, नाक मुरडत. आजी म्हणाल्या, अंजली आम्हाला सांगून गेली आहे, समजलं? ती या घराची सून आहे. तिच्या असण्याने घरात लक्ष्मीचा सहवास आहे आणि या घराच्या लक्ष्मीबद्दल मी काहीही ऐकून घेणार नाही. आई म्हणाली, तुझा फोन बघतोस का जरा? ती बिचारी तुला फोन करत होती, तू उचलला नाहीस, ती तर जायला नाही म्हणत होती. पण आईने तिला जबरदस्ती पाठवलं. त्यात ती बरेच दिवस झाले ती कुठेच गेली नाही, तिला तेवढं चेंज. राहुल काही न बोलता रूममध्ये निघून जातो. त्याला खूप राग येत होता. ती दिसत नव्हती म्हणून चिडचिड होत होती. राहुल फ्रेश होऊन तडक खाली येतो. गाडीत बसून वाऱ्याच्या वेगाने गाडी अजयच्या फ्लॅटवर येतो. बेल वाजताच मानवी दार उघडते. मानवी म्हणाली, जीजू तुम्ही या ना, बसा, मी पाणी आणते. मानवी त्याच्यासाठी पाणी आणते. राहुलची नजर संपूर्ण घरभर फिरत असते. त्याला अंजली दिसत नाही. राहुल म्हणतो, अंजू कुठे आहे, दिसत नाही आहे. मानवी म्हणाली, दीची आठवण येते, थांबा हा, मी तिला बोलावून आणते. राहुल म्हणतो, नको, ती कुठे आहे ते फक्त सांग. मानवी म्हणाली, जीजू दी रूममध्ये आहे, जा तुम्ही. राहुल रूममध्ये जातो. अंजली बाल्कनीत उभी असते. अंगात पिंक कलरचा नाईट ड्रेस, केसवर बांधलेले तरी काही केस सुटून बाहेर आली होती. राहुल मागून येत तिला मिठी मारतो. अंजली अचानक त्याच्या स्पर्शाने दचकते. अंजली म्हणाली, अहो दचकले ना मी, असं घाबरवतात का? राहुल म्हणतो, कोणाची हिंमत आहे राहुल भोसलेच्या बायकोला हात लावायची? हं? तुला हात लावायचा हक्क फक्त माझा आहे, समजलं? अंजली म्हणाली, तुम्ही इथे अचानक? राहुल म्हणतो, तू इथे असताना माझं मन घरी लागेल का? अंजली म्हणाली, अहो घरी सांगून आलात ना, नाहीतर सगळे काळजीत कर करत बसतील. राहुल म्हणतो, नाही आलो सांगून, झोपलेच सगळे आता. आता आपण आपल्याबद्दल बोलायचं का जरा, की अजून तुझं काही बाकी आहे? चिडून अंजली म्हणाली, किती चिडका पापड आहात हो तुम्ही. राहुल तिथल्या चेअरवर बसतो आणि अंजलीलाही जवळ खेचत तिला मांडीवर बसवतो. राहुल म्हणतो, मी चिडका पापड काय? थांब हा, चिडका पापड काय करू शकतो ते दाखवतो. राहुल तिच्या मानेत हात घालत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तो तिला पॅशनेटली किस करत होता. तीही त्याच्या गळ्यात हात टाकत त्याला प्रतिसाद देत असते. तो हळूच तिचे केस मोकळे सोडतो. श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला तेव्हा ते विलग झाले. अंजली म्हणाली, काय तुम्ही कुठेही सुरू होतात? बाल्कनीत आहोत आपण, हे काय आपलं घर नाही आहे? तिथे कोणीही बघत बघत नाही.
राहुल तिला उचलून रूममध्ये आणतो आणि बेडवर बसवतो. मग तोही तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. तीही त्याच्या केसातून हात फिरवत असते. राहुल म्हणतो, अंजू आपण फिरायला जायचं का कुठे? जेव्हापासून लग्न झालं आहे तेव्हापासून तुला कुठेच घेऊन नाही गेलो. आता उद्या मला प पॅरिसला जायचं आहे. तुम्ही सगळे सोलापूरला जाणार. दहा दिवस तुझ्याशिवाय कसं राहणार मी? अंजली म्हणाली, अहो नेक्स्ट मंथ आपली मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. कसं एक वर्ष गेलं कळलंच नाही. आपलं अचानक लग्न झालं. राहुल म्हणतो, तुझी खूप स्वप्न असतील ना लग्नाला घेऊन? अंजली म्हणाली, माझं काय, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की तिचा होणारा नवरा वाजत गाजत तिला घ्यायला यावं म्हणून, तिने तिच्या नवऱ्यासाठी साज शृंगार करावा. पण पण तुझे हे स्वप्न अपूर्ण राहील ना? अंजली म्हणाली, अजिबात नाही. उलट मला छान नवरा, चांगलं सासर मिळालं. मी खूप खुश आहे. राहुल तिला खाली खेचत मिठीत घेतो. तीही त्याच्या मिठीत शांतपणे झोपलेली असते. आज रक्षाबंधन होती. सकाळी अंजली लवकर उठते. आंघोळ करून मस्त तयार होऊन बाहेर येते. राहुलही उठलेला असतो. तोही तयार होऊन बाहेर येतो. मानवी म्हणाली, गुड मॉर्निंग जिजू. राहुल म्हणतो, गुड मॉर्निंग साली साहेबा. हे काय, अजय कुठे आहे? कालही नव्हता, आताही नाही आहे. अंजली किचनमधून बाहेर येते. राहुल तर आज तिला बघून फ्लॅटच होतो. आज तिने कांजी कांजीवरम साडी नेसलेली असते. त्यात मॅच हो होईल अशी ज्वेलरी, हलकासा मेकअप, मोठं मंगळसूत्र, भांगेत कुंकू, केसांचा सेलर अंबाडा. अंजली म्हणाली, दादा मिठाई आणायला गेला आहे, हे घ्या तुमची कॉफी. राहुल कॉफी पित असतो. अजयही येतो. अंजलीला त्याला पाणी आणि कॉफी आणून देते. अजय म्हणतो, हाय जिजू, कसे आहात? राहुल म्हणतो, मस्त. तुझं काम कसं सुरू आहे? काही प्रॉब्लेम नाही ना? अजय म्हणतो, काम मस्त सुरू आहे जिजू. अंजली म्हणाली, दादा बस पाटावर, तुला ओवाळते. अजय पाटावर बसतो. अंजली अजयला ओवाळते आणि राखी बांधते. अजय अंजलीला गिफ्ट म्हणून साडी देतो. मानवीही त्याला ओवाळते. तोपर्यंत ती बाहेर जाते. तिथे रॉबिन उभा असतो. रॉबिन म्हणतो, मॅम तुम्ही बाहेर काही हवं आहे का? अंजली म्हणाली, हो, आत या ना. अंजली आत येते. त्याच्या मागे रॉबिनही आत येतो. राहुल त्यांना बघत असतो. रॉबिन म्हणतो, बॉस मॅमने रॉबिन रॉबिन काही बोलणारच की अंजली त्याला म्हणाली, रॉबिन भैया. रॉबिन the चमकून तिच्याकडे बघतो आणि अंजली हसून त्याच्याकडे बघत असते. रॉबिन भैया, एवढं शॉक होण्याची गरज नाही आहे. तुम्ही माझं रक्षण करतात ना, मग तुम्हाला मीही राखी बांधायला हवी ना. बसा, घाबरू नका, तुमचे बॉस काही नाही बोलणार. तो राहुलकडे घाबरून बघत असतो. राहुलही त्याला डोळ्यांनी इशारा करत बस म्हणतो. बॉसची परवानगी भेटताच तो पाटावर जाऊन बसतो. अंजली त्याला ओवाळून राखी बांधते. रॉबिन म्हणतो, thank you ma'am. आज पहिल्यांदा कोणीतरी आपलं आहे असं वाटलं. खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. पण माझ्याकडे काहीच नाही तो आहे द्यायला. अंजली म्हणाली, मला काहीच नको, फक्त नेहमी माझ्यासोबत राहा भाऊ म्हणून. राहुल म्हणतो, अंजली आवर, आपल्याला निघायचं आहे. दीक्षाचा फोन येऊन गेला, घरी सगळे वाट बघत आहेत म्हणून. मानवी म्हणाली, जिजू दीदीला राहू द्या ना आज, वाटलं तर संध्याकाळी घेऊन जा तिला. राहुल म्हणतो, संध्याकाळी मी पॅरिसला चाललो आहे, आता मी नेतो तिला, माझी पॅकिंगही बाकी आहे अजून. अंजलीचं राहायचं असतं पण तोही जाणार आहे म्हणून तीही जायला निघते.
दोघे घरी येतात. दीक्षाही आपल्या तिघा भावांना ओवाळून त्यांना चांगलंच लुटते. अंजली रूममध्ये येऊन त्यांची बॅग भरत असते. त्याला लागणार सामान ती आणून आठवणीने ठेवते. राहुल मागून येऊन तिला मिठी मारतो. त्याचं नाक तिच्या ना मानेवर घासतो. अंजली म्हणाली, आहो लवकर याल ना, मला नाही करमणार तुमच्याशिवाय. मला आठवणीने फोन करायचा बरं का, जेवण स्किप करायचं नाही. काळजी घ्याल ना? उद्या आम्हीही गावी जायला निघू. राहुल म्हणतो, हो घेईल मी काळजी. तूही गावी गेलीस की काळजी घे. तिथलं वातावरण थोडं वेगळं असेल, कदाचित डोक्यावर पदरही घ्यावा लागेल, पण घाबरायचं नाही हं. राहुलही रात्रीच्या फ्लाईटने पॅरिसला निघून जातो. तर अंजलीही तिची बॅग भरायला घेते. बॅग भरून ती बेडवर राहुलच्या आठवणीत झोपून जाते. सकाळी फोनच्या आवाजाने अंजलीला जाग आली. राहुलचाच फोन होता. अंजली म्हणाली, नीट पोहोचलात ना तुम्ही? हॉटेलवर गेलात का? काही त्रास नाही झाला ना? राहुल म्हणतो, अगं हो, किती प्रश्न, मी व्यवस्थित पोचलो. हं, तुम्हीही आज जाणार आहात ना गावी? काळजी घे. अंजली म्हणाली, हो घेते मी काळजी. तुम्ही लवकर या, मी वाट बघते आहे. जसा वेळ मिळेल तसा कॉल करत जा. राहुल म्हणतो, हो बाबा करेल मी. चल bye, love you Anjali. Anjali म्हणाली, लव्ह you to. Anjali पटकन आवरून खाली येते. सगळे हॉलमध्येच बसलेले होते. आई म्हणाली, अंजू ये बाळा, पटकन ब्रेकफास्ट करून घे, थोड्या वेळात आपल्याला निघायचं आहे ना. अंजली म्हणाली, हो आई आले. सगळे ब्रेकफास्ट करून घेतात. वीर आतमध्ये येत वीर म्हणतो, आवरून झालं का सगळं? बाहेर बस आली आहे, मी सगळ्यांचं सामान नेऊन ठेवायला सांगतो. चला पटापट, लांबचा प्रवास आहे. सगळे बसमध्ये जाऊन बसतात. सोलापूरला माही आणि मानवीही जाणार होत्या, त्याही बसमध्ये चढल्या. सगळे आपापल्या सीटवर जाऊन बसले. अंजली विंडो सीटजवळ बसते, तिच्या बाजूला माही जाऊन बसते. मानवी आणि दीक्षासोबत बसतात. बाकी सगळे जोडीने बसतात. गणपती बाप्पाचं नाव घेत बस सोलापूरच्या दिशेने निघते. बसच्या मागे आणि पुढे बॉडीगार्डचा ताफाही होतात. सगळे मज्जा मस्ती करत सोलापूरमध्ये दाखल झाले. तिथली हवा, तिथला निसर्ग भुरळ पाडत होती. कुठे मुंबईचं धाव धावत जीवन आणि कुठे सोलापूरची शांतता. अंजलीला सगळं हवं हवंसं वाटत असतं, पण होती ती तिच्या राहुलचेच राहुलची कमी. बस वाड्यासमोर येऊन थांबते. एवढी मोठी बस बघून गावातील लोकही आश्चर्यचकित होतात. त्या वाड्यात आजोबांना लहान भाऊ, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं आणि नातवंड राहत होते. दारात त्यांचं स्वागत करायला स्वतः आजोबा आणि त्यांच्या धर्मपत्नी उभ्या होत्या. यशोमती आजी म्हणा आजी म्हणाली, या सगळे आतमध्ये. आजी म्हणाल्या, कशी आहेस यशू? किती दिवसांनी भेट झाली आपली, भाऊक होत. यशोमती आजी म्हणाल्या, हो तुम्हाला कुठे वेळ असतो, शहराकडे गेले गेलात की तिकडलेच होतात. नंदकुमार आजोबांचे लहान भाऊ म्हणाले, त्यांना थोडा आराम तरी करू दे, गप्पा नंतर मारा. आजी म्हणाल्या, अंजली इकडे ये बाळा. यशू ही आम ही तुमची मोठी सून म्हणजे राहुलची बायको. अंजली त्यांना नमस्कार करते. त्याही प्रेमाने तिला आशीर्वाद देतात. यशोमती म्हणाली, खूप सुंदर आहेत सूनबाई, पण त्यांनी लग्न कधी केलं आम्हाला नाही सांगितलं. आजी म्हणाल्या, सांगते सगळं नंतर. सगळ्यांना रूम दिलेल्या होत्या. राहुलची तर स्पेशल बेडरूम असते. अंजली रूममध्ये येते तर मुंबईची रूम आणि इथली रूम सेम होत्या.
रात्रीचं जेवण करून सगळे झोपायला जातात. सकाळी अंजलीला लवकर जाग येते. बाहेर बाल्कनीत येऊन बघते तर मस्त गार वारा सुटला होता. त्यात पक्ष्यांचा थकवा मुक्त संचार होताना दिसत होता. तर गावातील बायका घराजवळील अंगण झाडून घेत होत्या. अंजली ही तयार होऊन किचनमध्ये आली. आधीच यशो यशोमती आजी आणि त्यांच्या सुना किचनमध्ये होत्या. यशोमती म्हणाली, ये ना बाळा, तू चहा घेशील की कॉफी? अंजली म्हणाली, आजी तुमची काही हरकत नसेल तर मी ठेवू का सगळ्यांसाठी चहा? यशोमती आजीची सून मिनल तिला बोलायला येतात. मिनल म्हणाली, आवो तुम्ही पाहुणं माणसं असं काम करणं चांगलं दिसतंय वय? तुम्ही बसा बघू, इथलं समद्या म्या बघतो की. अंजली म्हणाली, पाहून काय त्यात, मी तुमची सूनच आहे की, हक्काने सांगा मला, मी करेल. सासू काम करेल अस आणि सून बसे बसेल असं चांगलं नाही वाटत ना. आणि मला आहो जाहो करू नका, अंजू किंवा अंजलीच म्हणा. मन मिनल म्हणाली, बरं कर. अंजली सगळ्यांसाठी चहा आणि नाश्ता बनवते, सगळ्यांना वाढते. सगळ्यांना तिच्या हाताचं चहा आणि नाश्ता आवडतो. यशोमती म्हणते, मालू तुझ्या सुनेच्या हातात अन्नपूर्णा बसते बघ, खूप छान आहे तुझी सून. संजय म्हणाले, मग सून कोणाची आहे? यशोमती म्हणाली, अंजली बाळा, तू आज पहिल्यांदा या वाड्यात आली आहेस ना, तू मोठी सून आहे, तर मी सगळ्यांची ओळख करून देते. हे आहेत माझे पती प्रकाश भोसले, हा माझा मोठा मुलगा जय आणि त्याची बायको मिनल, त्याला दोन एक मुलं आरणा आणि पुरुष. आरुष बाहेर शिकायला असतो आणि हा माझा लहान मुलगा सुहास आणि त्याची बायको आराधना, त्यांना एकच मुलगी काव्या. आजी म्हणाली, तुला सांगू अंजली, आम्ही दोन दोघी नेहमी बहीण म्हणून राहिलो असं वाटलंच नाही कधी जाऊ जाऊ आहोत असं. सगळे बोलत असतात की काव्या सगळ्यांना बोलते. काव्या म्हणाली, आई आम्ही सगळे फिरायला जातो ना. आराधना म्हणाली, जा त्यांना आपलं शेत दाखवायला घेऊन जा, मी तुमचं दुपारचं जेवण पाठवून देईल. सगळे शेतात जायला निघाले. माही, मानवी, दीक्षा तर खूप उत्सुक असतात. अंजलीचा अर्धा जीव राहुलमध्ये अडकला होता. सगळे गाडीत जाऊन बसले. मज्जा मस्ती करत सगळे शेताजवळ पोचतात. काव्या त्यांना सगळं शेत फिरवत असते. फिरत फिरत कधी दुपार होते कळतच नाही. मानवी म्हणाली, काव्या खूप भूक लागली आहे आता. काव्या म्हणाली, अगं हे काय, रंगादादा आलाच आहे जेवण घेऊन. सगळे मस्त झाडाखाली बसून घेतात. झाडाची सावली, त्यात गार वारा, त्यात जोडीला गावरान जेवण. अंजली म्हणाली, वा, ठेचा, झुणका भाकर आणि त्यासोबत कांदा. सगळे मस्त जेवणावर ताव मारतात. संध्याकाळपर्यंत फिरून ते घरी पर परततात. आज त्यांना येऊन दहा दिवस झाले होते आणि आज हरतालिका सुद्धा होती. लग्नानंतर तिची पहिलीच पूजा, त्यात ही जे ज्याच्यासाठी उपवास केला तोच तिच्याजवळ नव्हता. अंजली सकाळी लवकर उठून तयार होते. तिचा आज निर्जली उपवास होता. आजी म्हणाली, अंजू बाळा तुझा उपवास आहे ना आज? राहुलचा काही फोन वगैरे? अंजली म्हणाली, हो आजी माझा उपवास आहे. यांनी यांचा फोन नाही आला. आज तीन दिवस झाले यांचा फोन नाही आला आणि मी केला तर लागत नाही आहे. मला काळजी वाटते आहे यांची. मालुताई म्हणाली, अंजू बाळा नको काळजी करूस, असेल तो ठीक, येईल तो. संजय म्हणाले, अंजू बाळा तो आला ना त्याच्याशी बोलूच नको, चांगला आबोला धर, तर तरसू दे त्याला ही थोडं. मिनल म्हणाली, तयारी झाली व्हय तुम्हा सर्वांची? म्या काय म्हणतो, आपण पूजा झाली की काहीतरी खाऊन घेऊ. यशोमती आजी म्हणाली, आधी पूजा तरी करून घेऊयात. सगळ्या पूजा करायला शंकराच्या मंदिरात जातात.
सगळ्या सुहासनींनी नवऱ्यांचं आयुष्य वाढावं म्हणून तर कुमारिका चांगला नवरा मिळावा म्हणून उपास करत असतात. पूजा करून सगळे घरी येतात. अंजली रूममध्ये येते, पण तिला त्या रूममध्ये राहुलचा सहवास वाटत असतो. अंजली म्हणाली, हे आले आहेत का? अहो अहो. अंजली सगळीकडे शोधते. ती नाराज होत बाल्कनीत जाऊन उभी राहते. तिला रडूच येतं. अचानक तिला पोटावर विळखा जाणवतो. ती खुश होत त्याच्याकडे वळून त्याला मिठी मारते आणि रडायला लागते. राहुल म्हणतो, बस ना आता, किती रडशील, आलोय ना मी. अंजली म्हणाली, मला नाही बोलायचं तुमच्याशी, असं कोणी करतं का? तुमचा फोन लागत नव्हता, मी किती घाबरले माहीत आहे का? मनात नको ते नको ते विचार येत होते. राहुल म्हणतो, सॉरी, मी सरप्राईज देणार होतो तुला, पण तुला तर न बघताच कळलं मी आलोय ते. आज खरंच खूप सुंदर दिसतेस ग तू. अंजली म्हणाली, हो का? लाजून. आज गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं. राहुलच्या येण्याने अंजलीही खूप खुश होती. बाप्पाची स्थापना करतात. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. आजी म्हणाल्या, आपण सगळे एकत्र जमलो आहोतच, म्हणून मी यांनी असं ठरवलं आहे की राहुल आणि अंजलीचं पुन्हा लग्न लावायचं. तसंही आता त्यांच्या लग्नाचा वाढदिवस येतोच आहे. आम्ही कोणीच तुमचं लग्न बघितलं नाही आहे. सगळ्यांना लग्न एन्जॉय करायचं आहे. तर आज गणपती जातच तुमच्या लग्नाच्या विधींना सुरुवात होईल. तोपर्यंत अंजली दीक्षाच्या खोलीत राहील. राहुल म्हणतो, काय? किंचाळून. सगळे त्याची ही रिॲक्शन बघून हसायला लागले. तर अंजली लाजून खाली मान घालते. काय मग, कसा वाटला आजचा हा भाग? मग आवडेल का तो दोघांचं परत लग्न बघायला? तर कमेंट करून कळवा. भेटूया पुढील भागात.